इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनीला शाळा प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थिनीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. वर्ध्याच्या लोणसावळी ह्या गावामध्ये ही घटना घडली. सोनिया वासुदेव उईके, वय सतरा वर्ष, राहणार लोणसावळी असे मृतक विद्यार्थिनीचे नाव आहे. इयत्ता बारावीचे वर्ष असल्याने विद्यार्थिनीने शाळा प्रवेशासाठी आई वडिलांकडे पैशाची मागणी केली होती. मजुरीचे पैसे आल्यावर प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन सुद्धा आई वडिलांनी दिले होते. शैक्षणिक सत्र सुरू होऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू न शकल्याने हताश झालेल्या विद्यार्थिनीने अखेर गळफास घेत जीवनयात्रा संपवली आहे. दहाव्या वर्गात सोनियाला चौऱ्याहत्तर टक्के मार्क असून सोनिया हिला बाराव्या वर्गात प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची होती. बारावीचे वर्ष होते. प्रवेश प्रक्रियेसाठी कुटुंबियांना तिने पैसे मागितले, परंतु गरिबीची परिस्थिती असल्याने आई वडिलांनी सोनियाला दोन तीन दिवसात मजुरीचे पैसे आल्यावर देतो असे सांगितले. परंतु चार जुलै रोजी आई वडील भाऊ कामावर निघून गेल्यानंतर घरी कोणीच नसल्याचे पाहून सोनियाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली.
एवढं म्हटलं होतं का माझी ॲडमिशन करायची आहे बा. आम्ही तिला थांबवलं का थांब बा, सध्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे, पैसे आल्यावर करून टाकू, असे पंधरा दिवस त्याच्यावरून लोटून गेले. दोन तीन वेळा वेळा म्हटलं होतं, बाकी तर काही नाही.
काय नेमकी घटना घडली होती?
अकरावी झाली होती तिची, बारावीला आता पुढे ॲडमिशन करायची होती न्यू इंग्लिश कॉलेजला. फक्त तेच गोष्ट होती का बा ॲडमिशन करायची आहे, तर आम्ही तिला ढकलत गेलो पैसा नसल्यामुळे, बाकी तर काही नाही.
नाही तर पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही बातमी कळली होती की फीसकरता आणि शिक्षणाकरता लागणारे जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही, त्याच्यामुळं मुलीने आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली, तिच्या वडिलांना भेटलो, आईला भेटलो. त्यांनी परिस्थिती सांगितली. ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्या करता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही, देऊ शकले नाही. काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं, परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं. खऱ्या अर्थानं शासनानं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करावा अशी परिस्थिती आज या घटनेच्या माध्यमातून निर्माण झाली असं समजतो.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या, आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपण बघितलं, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघतो, परंतु शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज आत्महत्या करतात आहे. वास्तविक पाहता पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी करणारी ही गोष्ट असं मी समजतो. आणि दुर्दैवानं ज्या आज जर आपण बघितलं तर पंकज भोयर साहेब आमचे या ठिकाणी राज्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये, शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आज अशा पद्धतीची दुर्दैवी घटना होते आहे, तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की घटना होऊन दोन तीन दिवस झालेले आहेत आणि दोन तीन दिवस झाल्यानंतर शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही, कोणीच आतापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही. दोनशे शहाण्णव पदं माध्यमिकचे रिक्त आहे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, मुख्याध्यापक याचे अनेक पदं जिल्ह्यामध्ये रिक्त आहे. वास्तविक पाहता शिक्षणावर जास्त खर्च होणं गरजेचं आहे, परंतु दुर्दैवानं फक्त आपली सत्तेची पोळी भाजण्याकरता, आपली सत्ता कशी येईल याच्याकरता लोकांना लाचार करण्याचं काम सरकार करते आहे आणि त्या पद्धतीनं त्या योजना त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून येतात आहे. हे एक मला त्यानिमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा माझी इतकी अपेक्षा राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळं शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील.
आपल्याकडे चार जुलै रोजी एक मर्ग दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये सोनिया उईके ही सतरा वर्षे सतरा वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे. ती सोनसावळी Wardha या गावची आहे. तिच्या वडिलांच्या प्रथम खबरी रिपोर्टनुसार तिचे अकरावीचे शिक्षण कंप्लीट झाले होते आणि तिचे बारावीमध्ये ॲडमिशन चालू होते. पण बारावीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला काही पैशाची आवश्यकता होती, परंतु तिच्या आईवडिलांची फी भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला. परंतु काही दिवसांनीही पैशाची ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे त्या मुलींनी तिच्या घराच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे.